नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. उन्हाळा येत आहे तर कडक उन्हाळ्यामध्ये सर्वांच्या घरी वाळवणाचे पदार्थ बनवायला सुरुवात होते. तर मी तुम्हाला असाच एक वाळवणाची रेसिपी बनवून दाखवणार आहे, ते सुद्धा साबुदाणा न वापरता उपवासाचे मस्त झटपट व तितकेच चविष्ट पापड. जास्त पसारा न करता, ना वाफवायचं ना लाटायचं ना पळी पापड. पाहताय ना काय मस्त कुरकुरीतपणा व खाण्यासाठी तर खूपच जबरदस्त चवदार लागतात. मी तुम्हाला ३ पद्धतीने हे पापड बनवून दाखवणार आहे. तुम्हाला कोणत्या पद्धतीने हे पापड आवडतील त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा शेवटपर्यंत आणि रेसिपी आवडल्यास तुमच्या आपल्या शानदार मराठी रेसिपीला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया. तर मंडळी, आज मी तुम्हाला फक्त बटाटे वापरून हे उपवासाचे पापड बनवून दाखवणार आहे. तुम्ही ह्याला उपवासाच्या दिवशीच खाणं हे जरुरी नाही, कधीही खाऊ शकता, पण ह्याला उकडून घ्या. आणि उकडायचे कसे बटाटे फक्त 90% उकडून घ्यायचे आहे आणि असं मध्ये चिरा मारून घ्यायचे. पाहू शकता हे असे चिरा मारून घ्यायचे. याच्याने काय होणार, साल पटापट तुम्हाला मोकळी करता येणार बटाट्यापासून. मी अर्धा किलो प्रमाणामध्ये बटाटे घेतलेले आहेत. तुम्ही वाटलंच तर 2-3 किलोच्या प्रमाणामध्ये हे बटाटे घेऊ शकता आणि वर्षभर बंद डब्यामध्ये ठेवून कधीही उपवासाला किंवा कोणत्याही वेळेस तुम्ही हे पापड झटपट बनवून खाऊ शकता. अगोदर याची पूर्ण आपण साल काढून घेऊया. तर संपूर्ण बटाट्याची सालं मी काढून घेतलेली आहे आणि मी तुम्हाला 90% काय ह्याला शिजवायला सांगितलं, कारण की ह्या बटाट्याला जास्त पाणी सुटणार. ह्याच का कोणत्याही बटाट्याला जास्त पाणी सुटणार, हे नवीन बटाटे आहेत, जुने बटाटे नाही. ह्याला जास्त पाणी सुटल्यामुळे ह्याची बाइंडिंग चांगली होणार नाही, कारण की आपण कोणताही वेगळा जिन्नस ह्याच्यामध्ये मिक्स करणार नाही, फक्त आपण बटाट्यापासूनच हे उपवासाचे पापड बनवणार आहोत. तर हे पापड बनवताना आपल्याला असं बारीक छिद्र असलेली किसणीच वापरायची आहे, मोठी छिद्रवाली किसणी वापरायची नाही. का तर बारीक छिद्राने तुम्ही किसून घेतला तर त्याच्यामध्ये गाठी जरा सुद्धा राहणार नाही. मोठ्या छिद्राच्या किसणीने किसला तर थोड्याशा गाठी होणार. आणि हाताने मॅश करायचं नाही किंवा मिक्सरचा वापर करू नका. मिक्सरमध्ये तर वाटलं जाणारच नाही, कारण की त्यामध्ये थोडंसं तुम्हाला पाणी वापरावं लागेल आणि हाताने गाठी होणार. म्हणून हे बटाटे असं किसणीनेच किसून घ्यायचे आहेत. एकदम कमी वेळेत आणि झटपट हे पापड बनतात. तुम्हाला ह्याला वाफवायची गरज नाही, ना लाटायची गरज आहे किंवा जास्त मसाले वापरायचे नाही, जास्त पसारा सुद्धा पडला जाणार नाही. हे पापड बनवताना एकदम सहज आणि फटाफट बनणार, काहीच वेळ लागणार नाही. तर अगोदर हे मी सर्व बटाटे किसून घेतो. तर सर्व बटाटे मी किसून घेतलेले आहेत. तुमचे बटाटे पातळ झाले असतील, म्हणजे ह्याला पाणी सुटून एकदम पातळ असं वाटत असतील, तर यामध्ये साबुदाणा नाही वापरायचा आहे. तुम्ही वरईचे तांदूळ वापरू शकता, म्हणजे बगर वापरू शकता, ते सुद्धा कच्चे वापरायचे आहेत, शिजवून अथवा भिजवून वापरू नका, मग त्याच्याने बाइंडिंग सुद्धा येणार. आणि तुम्ही उपवासाला हे पापड बनवत नसाल, कधीही खाण्यासाठी बनवत असाल तर तुम्ही बगराच्या तांदळाऐवजी तुम्ही रवा वापरला तरी चालेल. बाइंडिंग येईपर्यंत रवा वापरायचा आहे, म्हणजे 2, 4, 5 चमचे तुम्ही रवा वापरू शकता. आता हे चांगल्या प्रकारे किसून झाले की ह्या किसणीला बाजूला ठेवू व आता यामध्ये काही मसाले ॲड करू. तर इथे मसाल्यांमध्ये मी 2 चमचे जिरे घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार जितके बटाटे वापरले असतील तितके जिरे वापरू शकता. आणि सोबतच 1 चमचा ओवा घेतलेला आहे. तुम्ही उपवासामध्ये ओवा खात नसाल तर ह्याला स्किप सुद्धा करू शकता. 2 चमचे लाल मिरचीचे कुटलेले दाणे म्हणजे चिली फ्लेक्स, ह्याऐवजी तुम्ही हिरवी मिरची बारीक कापून वापरू शकता. चवीनुसार मीठ, ते पण सेंधव मीठ उपवासाचं.
आणि भरपूर प्रमाणात इथे बारीक कापलेली कोथिंबीर घेतलेली आहे. तुम्ही उपवासामध्ये कोथिंबीर खात नसाल तर ही सुद्धा तुम्ही नाही वापरलं तरी चालेल. आता चांगल्या प्रकारे या सर्व जिन्नसांना बटाट्यामध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. हाताला जरा जास्त चिटकत असेल थोडंसं तेल वापरू शकता, पण मी तुम्हाला तेलाचा एक थेंब सुद्धा न वापरता हा बटाट्याचा उपवासाचा पापड मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. एकदम हाताने असं चांगल्या प्रकारे असं मॅश करून करून एकजीव करून घ्या. तर बटाट्यामध्ये चांगल्या प्रकारे सर्व मसाले एकजीव करून झालेला आहे. आता हाताला जास्त चिटकत असेल तर थोडंसं तेल लावू शकता, अन्यथा गरज नाही, किंवा फक्त हात ओला करून घ्यायचा आहे. ओला केल्यानं काय होणार, बटाट्याची स्टफिंग चिटकणार नाही हाताला, म्हणून फक्त हात असा ओला करून घ्यायचा आहे. आता ह्याच्यामधील थोडं थोडं स्टफिंग घेऊन लहान लाडू एवढे गोळे तयार करून घ्यायचे आहे. आणि मी तुम्हाला 3 सोप्या प्रकारच्या पद्धती दाखवणार आहे. तुम्हाला जास्त लाटत बसायचं नाही ना वाफवत बसायचं आहे. ह्या 3 पद्धती दाखवणार. या 3 पद्धतीमधलं तुम्हाला कोणती पद्धत आवडते त्या पद्धतीने तुम्ही हे पापड बनवू शकता आणि मिनिटात तयार होतात, जास्त वेळ लागत नाही. असं गोल लहान लहान आपल्याला हे गोळे बनवून घ्यायचे आहेत. असे गोळे बनवून बनवून अगोदर सर्व तयार करून घ्या. तर जवळपास अर्धा किलो बटाट्याने मी 60 ते 70 असे गोळे तयार केलेले आहेत. म्हणजे 60 ते 70 आपल्याला पापड सहज बनवता येणार. आणि तुमची बाइंडिंग ह्या स्टफिंगला चांगली झाली असेल तर तुम्हाला हाताला जास्त तेल लावायची गरज नाही. म्हणजे मी फक्त हा हात पाण्यात बुडवून हे गोळे तयार केलेले आहेत. बाइंडिंग का चांगली होणार, मी 90% बटाट्याला शिजवून घेतल्यामुळे बाइंडिंग चांगली झालेली आहे. आणि तुमचं चुकून बटाटे जास्त शिजले असेल तर तुम्ही वरईचे पीठ त्यामध्ये वापरू शकता. वरईचं पीठ वापरलं तरी बाइंडिंग चांगली होणार आणि हाताला तुम्हाला तेल लावायची गरज पडणार नाही. असे हे गोळे तयार झालेले आहेत. चला तर मी फटाफट तुम्हाला पापड बनवून दाखवतो. तर इथे मंडळी मी जमिनीवर असं पॉलिथिन पसरवून घेतलेलो आहे आणि मी तुम्हाला ही पहिली पद्धत दाखवत आहे. पापडाच्या मशीनने पापड बनवून दाखवत आहे. अशी मशीन असली की घरी सहज आणि सोप्या पद्धतीमध्ये झटपट पापड होतात. असे दोन लहान तुकडे आपल्याला पॉलिथिन घ्यायचे आहे आणि थोडीशी जाडच घ्यायची आहे. आणि आता एका लहान तुकड्याला आपल्याला इथं पाणी लावून घ्यायचं आहे. मी तेल नाही वापरत आहे, पाहू शकता मी तेल नाही वापरत आहे, पाणी वापरत आहे. असं ह्याला चांगल्या प्रकारे पाणी लावून घ्यायचं आहे आणि ह्या मशीनवर ठेवायचं आहे. असं गोळे एक समान बनवून घेतलं तर पापड एक सारखे होतात, म्हणजे सारख्या आकाराचे होतात, ना कोणते कमी होतात ना कोणते जास्त मोठे होतात. असं मध्यभागी ठेवा आणि पुन्हा ह्याच्यावरून हा तुकडा ठेवायचा आहे. ह्या तुकड्यालाही थोडंसं पाणी लावून घ्या. असा हा तुकडा या गोळ्यावर ठेवायचा आहे. मग हे असं ह्याच्यावर दाब द्यायचा आहे. असं थोडंसं चांगल्या प्रकारे असं दाब दिला तर पाहू शकता, हे पहा काय मस्त आकार आलेला आहे, एकदम गोल आकार आला आहे. असं फटाफट तुम्ही हे पापड बनवू शकता. या मशीनला मी साईडला घेतो आणि हे पाणी पण मी साईडला घेतो. आता मी या पॉलिथिनवर मी तुम्हाला पसरवून दाखवतो. हे सहज निघतं बघा, पाणी लावल्यानेही सहज निघतं, तुम्हाला तेल वापरायचीही गरज नाही. एक थेंब सुद्धा तेलाचा न वापरता हे पापड मी तुम्हाला बनवून दाखवत आहे. आता याला असं हलक्या हाताने वरतून दाब द्या. असं वरतून दाब दिलं की खालती पापड आरामात चिटकलं जातं.
पाहताय ना, थोडं सुद्धा चिटकलेलं नाही आणि खालतीही मस्तपैकी पापड सेट झालेला आहे. आता मी तुम्हाला दुसरी पद्धत दाखवतो. आता ह्या पॉलिथिनवरच हा लहान तुकडा पॉलिथिनचा ठेवायचा आहे. आणखीन एक गोळा घ्यायचा, ह्याच्या मध्यभागी ठेवायचा. पुन्हा ह्याच्यावरून हा लहान तुकडा पॉलिथिनचा ठेवायचा. अशी प्लेट घेऊन ह्याला मध्यभागी असा दाब द्यायचा आहे. असं एकसारखं समान दाब द्यायचा आहे, खाली वर करायचा नाही, असं प्रेस करायचं आहे. थोडंसं प्रेस केलं की पापडाला बरोबर गोल आकार निघतो. तुमची स्टफिंग जास्त पातळ झाली असेल तर थोडंसं हाताला तेल लावा या प्लास्टिकलाही तेल लावा, मग चिटकणार नाही. माझी स्टफिंग एकदम परफेक्ट झालेली आहे, कारण की मी 90% बटाटे शिजवून ठेवले होते. मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगत आहे, बटाटे थोडेसे कमी शिजवा म्हणजे स्टफिंग एकदम चांगली होणार. हे पहा किती मस्त आकार आलेला आहे. आता हा पॉलिथिन वेगळा करतो, एकदम हळुवारपणे पॉलिथिन वेगळा करायचं. हा वेगळा झालेला आहे. मग ह्याला असं उलटून घ्यायचं, ह्याला पण असं उलटून घ्यायचं, हे इथं ठेवायचं, ह्याला असं हाताने दाब द्यायचं म्हणजे खालच्या पॉलिथिनला हे पापड चिटकणार आणि एका बाजूने हळुवारपणे हे पॉलिथिन काढायचं. पाहू शकता ही दुसरी पद्धत झाली. थोडंसं लहान झालं कारण की गोळा थोडासा माझा लहान होता. तुम्ही एक समान गोळे बनवलं की तुम्हाला एकसारखे पापड निघणार. आता मी तुम्हाला तिसरी पद्धत दाखवतो. आता या पॉलिथिनवरच आपल्याला हा लहान गोळा ठेवायचा आहे आणि ह्याच्यावरनं आपल्याला हे प्लास्टिक ठेवायचं आहे आणि हाताने हलक्या हाताने असं दाब देऊन असं पसरवायचं आहे. एकदम हलक्या हाताने असं एकदम पातळ थर पसरवून घ्या. ह्याला जास्त वेळ लागत नाही, हे फटाफट होतात. बाकी तुम्ही प्लेटचंही चांगलं आहे आणि ज्याच्याकडे मशीन आहे तर अतिउत्तम. पाहू शकता मस्त गोलाकार निघालेला आहे आणि काहीच मेहनत घ्यावी लागली नाही, सहज सोप्या पद्धतीने हा आकार देऊ शकतो आपण. आता हे पॉलिथिन हळुवारपणे काढून घ्यायचं आहे. बघा कसं मस्त पॉलिथिन निघाला आणि मस्त गोल आकार सुद्धा आलेला आहे. अशाच पद्धतीने मी सर्व पापड अगोदर बनवून घेतो. मी तर मशीन वापरणार आहे, तुमच्याकडे मशीन असेल तर अतिउत्तम आणि तुमच्याकडे मशीन नसेल तर कोणती पद्धती वापरा, फटाफट पापड होणार. आणि तुम्हाला ह्या तीन पद्धतीपैकी कोणती पद्धत आवडली मला नक्की तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर मी सर्व पापड अगोदर या पॉलिथिनवर बनवून घेतो. तर मंडळी जवळपास 60 ते 65 पापड तयार झालेले आहेत आणि पाहू शकता म्हणजे एकसारखे आकाराचे हे पापड तयार झालेले आहेत. तर मंडळी बटाट्याचे पापड तुमचे परफेक्ट तयार होत नसेल तर एक चूक टाळायची, ती म्हणजे बटाटा तुम्ही जास्त शिजवायचं नाही. जवळपास 90% इतकं तुम्हाला बटाटा शिजवावं लागेल आणि त्यापेक्षा चुकून समजा जास्त शिजवलं तर त्याच्यामध्ये तुम्ही ह्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी वरईचे तांदूळ वापरू शकता. ही फक्त एक चूक टाळायची आपल्याला की बटाटे जास्त शिजवायचं नाही, जास्त शिजले की त्याला पाणी जास्त सुटतं, म्हणून 90% किंवा 85% बटाटे शिजवा. तर आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, शहरी भागांमध्ये सुकवायची व्यवस्था नसते, म्हणून काय करायचं, असं घरामध्ये पंख्याखाली हे पापड ठेवायचे आणि किती वेळ लागतं ते मी तुम्हाला उद्या सांगेन. ग्रामीण भागामध्ये तर घराच्या अंगणामध्ये हे पापड आरामात सुकवू शकता उन्हामध्ये, आणि शहरी भागामध्ये जरा अवघड पडतं, म्हणून पंख्याखाली असं पसरवून ठेवा. आणि किती वेळ लागणार ते मी तुम्हाला नंतर सांगतो, म्हणजे व्हिडिओच्या शेवटी सांगतो किती वेळापर्यंत हे पंख्याखाली चांगल्या प्रकारे सुकून कडक झाले. चला तर मी पुढची स्टेप पूर्ण हे सुकल्यानंतरच सांगतो.
तर मंडळी जवळपास 12 ते 13 तास झालेली आहे आणि पापड चांगल्या प्रकारे सुकले सुद्धा आहेत. हे पाहू शकता आपण, दिसायला जितके मस्त दिसत आहेत खाण्यासाठीही तितके चविष्ट लागतात बरं का. तर हे पापड मी घरामध्ये असेच पसरवून ठेवले होते, पंख्याखाली मस्त सुकले गेले आहेत. उन्हामध्ये सुकवायची गरज नाही. तुमच्याकडे वाळवण सुकवण्याची सोय असेल तर तुम्ही एका तास ह्याला उन्हामध्ये सुकवू शकता. तर हे साबुदाणा न वापरता उपवासाचे पापड खाण्यासाठीही चविष्ट लागतात बरं का. चला तर मी याला फटाफट तळून सुद्धा दाखवतो. तर मंडळी कधीही पापड तळताना तेल कडकडीत गरम असायला पाहिजे, इतकं लक्षात ठेवा. तेल कडकडीत गरम नसेल तर पापड चांगले तळले जाणार नाही, वरतून तेलही जास्त पिणार. म्हणून तेल चांगल्या प्रकारे कडकडीत गरम झाल्यावर हा पापड टाकूया आणि पहा काय मस्त तेल गरम झालेलं आहे. आता याला उलटून घेऊया. जेवताना तोंडाची चव वाढवताना हा तोंडी लावायला उपवासाचा मसाला पापड नक्की बनवून घ्या, म्हणजे तळून घ्या. एकदम खाण्यासाठी जबरदस्त आणि तेलही जास्त पित नाही. अशाच पद्धतीने तुम्ही पापड बनवा आणि मला कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. चला तर ह्याला बाजूला काढतो आणि अशाच पद्धतीने संपूर्ण पापड अगोदर तळून घेतो, म्हणजे मला जितके लागतात तितके मी तळून घेतो. तर मंडळी जवळपास 5 ते 6 सेकंदामध्ये हे पापड तयार होतात बरं का. लगेच त्याला पलटी मारायचं, म्हणजे उलटून घ्यायचं लगेच त्याला, नाहीतर जास्त वेळ तुम्ही ठेवला 10-15 सेकंद तर पापड करपणार आणि चव एकदम करवट येणार. म्हणून जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर तुम्ही त्याला उलटून घ्या. तर मंडळी हे फक्त मी अर्धा किलो बटाट्याचे बनवले आहेत. महिना 2 महिनाच टिकणार. तुम्ही वाटलंच तर 3-4 किलो बटाट्याचे बनवलं तर वर्षभर नक्की टिकणार. आणि बघा हे पहा काय मस्त कुरकुरीतपणा आलेला आहे. तर इतकी मस्त चव आहे ह्या मसाल्या उपवासाच्या पापडामध्ये, एकदा नक्की बनवा. आणि कशी वाटली वाळवणाची रेसिपी, तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा कमेंट बॉक्समध्ये. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटू. धन्यवाद.